हम्पिंग मेजॉरिटी मी अगोदरपासून सांगत होतो की हम्पिंग मेजॉरिटी मिळेल खरं म्हणजे लँडस्लाईड विक्टरी अशा प्रकारचा विजय या ठिकाणी महायुतीला मिळालेला आहे मी त्याबद्दल तमाम मतदारांचे महाराष्ट्रातल्या मनापासून अभिनंदन करतो आणि माझ्या लाडक्या बहिणी यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो लाडक्या बहिणींनी मोठ्या प्रमाणावर मतदान केलं लाडक्या भावांनी मतदान केलं लाडक्या शेफेरांनी मतदान केलं आणि त्याचबरोबर लाडक्या माझ्या ज्येष्ठांनी मतदान केलं समाजातल्या प्रत्येक घटकाने या ठिकाणी भरभरून बार महायुतीला मतदान केलं गेले के दोन अडीच वर्ष जे महायुतीने काम केलं त्या कामाची पोचपावती या निवडणुकीमध्ये जनतेने दिली आणि म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेला मी पुन्हा एकदा त्यांच्या मनापासून आभार मानतो त्यांना मनापासून धन्यवाद देतो की पूर्णपणे जे काम आम्ही केलं अडीच वर्षामध्ये त्याच मोजमाप नोंदणी नून, नोंद आणि त्याची कामाची पोचपावती या महाराष्ट्रातल्या जनतेने आम्हाला दिलेली आहे खरं म्हणजे आता आम्ही अडीच वर्षात जे काम केलं आता पुढची पुढच्या कार्यकाळामध्ये आमची आणखी जबाबदारी वाढली आहे आणि म्हणून जनतेला त्रिवार वंदन करतो आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांना देखील महायुतीच्या मनापासून धन्यवाद देतो महायुतीचे सर्व कार्यकर्ते मनापासून काम करत होते आणि म्हणूनच हा विजय एवढा मोठा विजय मिळतोय मी माझ्या ठाणे मतदारसंघातल्या कोपरीपाल पकडे मतदारसंघातले देखील मतदारांना धन्यवाद देतो की खूप मोठ्या लीडने मार्जिनने त्यांनी मला विजय करण्याचं काम करताय आणि त्यामुळे मी पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा मनापासून सगळ्यांचं सर्व मतदारांचं मनापासून अभिनंदन